काय गुलाब?
असला तरी नाव सांगस काय?
अरे आया, दाखवू तुला.
काय?
निंग.
हाय मित्र हो, नमस्कार. मी विलास काटेल आणि माझ्या चॅनलचं नाव ते Vilas gavathi video wala. मित्रांनो, खतरनाक जबरदस्त अशी व्हिडिओची अपडेट घेऊन आला आहे. Nitesh Bundhe YouTube चॅनलवर फिल्म शॉर्ट लवकरच येणार आहे, तर तुम्ही पण जा आणि बघा. नाहीतर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नाहीतर तुम्ही यूट्यूबला सर्च मारू शकता Nitesh Bundhe, लगेच येईल. आणि तुम्ही पण लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि आपले पण चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, आपले दुसऱ्या व्हिडिओमध्ये होतो, परंतु बाय बाय, टाटा.
काय गुलाब?
असला तरी नाव सांगस काय?
अरे आया, दाखवू तुला.
काय?
निंग.
ही कोण?
सुनस तुझी.
आई बा, तुला कामा करता येत हा?
भात आवाय आणली हे, तू एकलीच ना?
मी तर फार हरामा हो, तुला आखा सहन करायला लागल.
नाही ग, मी आहो, भिहू नको, चल.
आता पैसे बायको तिकट म्हणा.
<laughs> नमस्कार मित्रांनो, भानगड 2 भाग शूट झालेला आहे आणि लवकरच तुमच्या भेटीला येतोय. प्रथमेश कदम तसेच मनोज बुंधे आहे तिकडे.
लवकरच भानगडचा पार्ट 2 येतोय. भानगड 1ला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, तसाच भानगड 2 ची तुम्ही आतुरता आहेत तुम्हाला, तर लवकरच तुमच्या भेटीत येईल.